नमस्कार, Hasti's Kokani Kitchen तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कटवडा. हा कटवडा करण्यासाठी इथे मी लहान असे 4 उकडलेले बटाटे घेतले, त्याची साल काढून घ्यायचे. त्यानंतर हे हातानेच कुस्करून घ्यायचे. बटाटा छान असा मऊ शिजला गेला पाहिजे तरच हा छान असा कुस्करला देखील जातो. तर बटाटा आपला कुस्करून झालेला आहे. आता बटाटे वडे करण्यासाठी आपल्याला इथे एक ठेचा देखील लागणार आहे. तर यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घेत आहे, 4 लसूण पाकळ्या सोलून घ्यायचे आणि 1 इंच, 1 इंचापेक्षा पण कमी आहे एवढं आलं घ्यायचं आहे. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हा वाटलेला ठेचा आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक छानशी फोडणी लागणार आहे, तर फोडणी करायला घेऊया. तर इथे 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि अगदी थोडीशी हळद घ्यायची, पाव चमच्यापेक्षा कमी, आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने अशी तोडून घालायची. आता ही फोडणी आपल्याला या बटाट्यावरती घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आणि याचे गोळे काढून घ्यायचे. तर तुम्हाला चपटे वडे पाहिजेत की गोल पाहिजे त्याप्रमाणे घ्या. मी थोडेसे चपट करणार आहे असे, बाकीचे वडे असेच करायचे. तर बटाट्या वड्यांमध्ये जी भाजी असते त्याचे वडे आपले करून झालेले आहेत. आता यावरती जे आवरण लागणार आहे त्याची तयारी करूया. तर वड्याच्या आवरणासाठी इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर साधारण हे अर्धी वाटी डाळीचं पीठ आहे. यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला हिंग घालायचे आणि चिमूटभर हळद आणि चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे. सोड्याऐवजी तुम्ही कडकडीत तेलाचं मोहन जरी घातलात ना 1 चमचाभर तरी चालेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सैलसर हे भिजून घेऊया, अगदी पातळ किंवा घट्ट करू नका. तर डाळीचं पीठ भिजून झालेलं आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे तुम्हाला हे मिश्रण भिजून घ्यायचं आहे. बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये हा वडा भिजवायचा आहे आणि तेलात सोडायचा आहे.
गॅसची आग इथे मी कमी ठेवले. आता हे पलटवून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 वडे सोडलेले आहेत. दोन्ही बाजूला छान असे खरपूस तळून घ्यायचे ते. इथे आपल्याला पीठ कमी पडलंय तेव्हा परत एकदा अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये जसं मी तुम्हाला दाखवलं चिमूटभर मीठ, चिमूटभर सोडा आणि चिमूटभर हळद घालून भिजून घ्या आणि हे जे 3 वडे आहेत हे तळून घ्या. गॅसची आग इथे मी आता मध्यम केलेली आहे. तर वडे आपले झालेले आहेत, काढून घेऊया. तर आपले बटाटे वडे करून झालेले आहेत. आता यासाठी आपल्याला लागणार रस्सा. तर रस्स्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. वाटणामध्ये काय घ्यायचं आहे तर वाटणामध्ये आपल्याला इथे एक वाटी, अगदी लहान वाटी इथे सुकं खोबरं, एक मध्यम कांदा, थोडीशी कोथिंबीर, एक मिरची, एक छोटा टोमॅटो, आलं घ्यायचं आहे थोडंसं आणि 10 एक तरी आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता कांदा आणि खोबरं आधी भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर चांगलं लालसर भाजा आणि त्यानंतर तुम्ही कोथिंबीर, टोमॅटो हे सर्व थोडं थोडं परतून घ्या आणि लगेच बंद करून थंड करून घ्या आणि त्यानंतर मिक्सरला वाटून घ्या. आता आपण कट करायला घेऊया. कट करण्यासाठी इथे मी जे आपण वडे तळले होते तीच कढई घेतलेली आहे आणि याचं तेल मी या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता हेच तेल आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे, 3 मोठे चमचे. तर तेल आता गरम झालेलं आहे. यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पाने टाकायचे आणि आता हे वाटण घालायचं आहे जे आपण भाजून घेतलंय कांद्या खोबऱ्याचं, आणि चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा कट येतो. तर 2-3 मिनिटं तरी मध्यम आचेवरती हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातले रंग येण्यासाठी, गरम मसाला अर्धा चमचा आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे या वाटणामध्ये. तर 2-3 मिनिटं छान असं मी परतून घेतलं. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर यामध्ये थोडंसं वाटण होतं मिक्सरमध्ये, त्यामध्ये थोडं पाणी घेऊन मी यामध्ये घालत आहे आणि तरी तुम्हाला कितपत पाहिजे त्याप्रमाणे पाणी घाला. तर इतपत मी दाटसर असं ठेवलेलं आहे. यामध्ये तुम्ही उकडलेले सफेद वाटाणे देखील घालू शकता, खूप छान होते हे कट. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे आणि छान असे एक दणदणून याला उकळी घ्यायची आहे.
तर इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि बाजूला बघा कटही छान आलेली आहे, म्हणजे तरी खूप छान आलेली आहे. आता गॅस करायचा आहे बंद. आपला कट झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता कट इथे भांड्यात घेतलेला आहे, तर यामध्ये हा वडा घालायचा आहे आणि यावरती थोडासा कट सोडायचा आहे आणि मस्त असं खायला घ्यायचं आहे. तर मग ही रेसिपी तुम्हाला करताना पाहताना कशी वाटली ते मला नक्की सांगा. घरी करून बघा, खूप छान होतो हा कटवडा. घरच्या घरी अगदी होतो, स्वस्त्यामध्ये होतो आणि पटकन देखील होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.